सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी जे कोणी नवीन आला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची कांद्याची लाईव्ह भाव बघता येईल. चला तर मग जाणूया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती 54 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती 9 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. बाजार समिती आहे भुसावळ उन्हाळी कांदा. आवक होती 2 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव नंबर 1 कांदा. आवक होती 1460 क्विंटल. किमान दर मिळाला 900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1150 रुपये, तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी लोकल कांदा. आवक होती 6 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा. आवक होती 5 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती 12 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. समिती आहे चंद्रपूर. आवक होती 710 क्विंटल. किमान दर मिळाला 1400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2500 रुपये.